नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, एनएची जी काही परवानगी आहे ती नेहमी आपण पाहतो की एनएची परवानगी असल्याशिवाय बऱ्याच वेळा त्या ठिकाणी बांधकाम होत नाही किंवा बरेच असे जे काही व्यवहार आहेत ते एनए आहे की नाही ह्या सगळ्या गोष्टी तपासून त्या ठिकाणी केले जातात. तर लक्षात घ्या की एनएची जी काही परवानगी आहे ना ती या क्षेत्रामध्ये लगेच मिळणार आहे आणि ते क्षेत्र कोणते आहेत ते आपण जाणून घेणार आहोत किंवा त्याबद्दलची जी काही माहिती आहे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. तुकडेबंदी कायद्याअंतर्गत सध्या बागायती दहा गुंठे तर जिरायती वीस गुंठ्याची थेट खरेदी विक्री होते. मात्र आता प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राच्या खरेदी विक्रीसाठी भविष्यातील वादविवाद टाळण्यासाठी पोटहिस्स्याचे देखील नकाशे जोडावे लागत आहेत. दुसरीकडे शेतरस्ता किंवा विहिरीसाठी पाच गुंठे जे काही क्षेत्र क्षेत्राची जी काही खरेदी विक्री आहे ती करायची असेल तर त्यासाठी सुद्धा ढीगभर कागदपत्र जोडण्याचे जे काही बंधन या ठिकाणी घालण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांसमोरील ज्या काही अडचणी आहेत त्या वाढलेल्या पाहायला मिळतात. शेतकऱ्यांचे सर्वाधिक जे काही वादविवाद जर पाहिले तर लक्षात घ्या की बांधावरून आणि रस्त्यावरून, त्याचबरोबर सामायिक ज्या काही विहिरी आहेत त्यावरून होत असतात आणि अशा प्रकारचे जे काही पोलिसांकडील नोंदीवरून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यासाठी अनेक जण जे आहेत ते रस्त्यासाठी किंवा विहिरीसाठी, त्याचबरोबर विंधन विहिरीसाठी पाच गुंठे तर आवास योजनेतील घरकुलासाठी एक गुंठा जमीन घेतो. पण त्या क्षेत्राच्या खरेदी विक्रीसाठी शेतकऱ्याला भूजल सर्वेक्षण, नगररचना म्हणजे टाउन प्लॅनिंग, त्याचबरोबर महसूल, भूमिअभिलेख व भूसंपादन अशा पाच विभागाच्या जे काही कार्यालयात त्या ठिकाणी हेलपाटे मारावे लागतात. त्या ठिकाणी एक दोन दिवसात दाखले मिळत नसल्यानं सतत त्या शेतकऱ्याला संबंधित कार्यालयाचे जे काही उंबरठे आहेत ते झिजवावे लागतात. तर लक्षात घ्या की <clears throat> त्या परवानग्या मिळाल्यानंतर मंडल अधिकारी स्तरावर त्या क्षेत्राची चौकशी होते. त्याचा जो काही अहवाल आहे तो तहसीलदारांना पाठवला जातो, तेथून तो प्रांत अधिकाऱ्यांकडे जातो आणि मग त्या क्षेत्राच्या खरेदी विक्रीसाठी परवानगी मिळते. अशा सध्याची जी काही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्याचा वेळ जातो, श्रम, पैसा या सगळ्या गोष्टी या ठिकाणी खर्च होतात आणि त्याचबरोबर शेतकरी जो आहे तो हैराण होताना आपल्याला पाहायला मिळतो. तर शासनानं जे काही अधिकृतपणे गावठाण म्हणून जाहीर केलेल्या हद्दीपासून सिटी सर्वेनुसार दोनशे मीटर अंतरावरील क्षेत्राचे जे काही क्षेत्रात प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जागेला या ठिकाणी स्वतंत्र, लक्षात घ्या की एनए म्हणजे बिगर शेती करण्याची जी काही गरज नाही. त्याचबरोबर तहसीलदारांकडं अर्ज केल्यावर संबंधितास जसं की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील कलम बेचाळीस ड नुसार सनद दिली जाते. त्यानुसार त्या क्षेत्राची जी काही खरेदी विक्री होऊ शकते. येलो झोनमध्ये जसं की रहिवासी क्षेत्र येणार येणाऱ्या क्षेत्रास देखील तहसीलदारांकडून कलम बेचाळीस क नुसार या ठिकाणी सनद दिली सनद जी आहे ती या ठिकाणी दिली जाते. त्यासाठी एनएचे जे काही शुल्क शुल्क भरून या ठिकाणी घेतले जातात. त्यानंतर त्या क्षेत्राचा जो काही मालक आहे त्या जागेची खरेदी विक्री करू शकतो. त्यासाठी जो काही गाव नकाशा या ठिकाणी जोडावा लागतो. त्याचबरोबर सर्कल चौकशी देखील होते.
तर लक्षात घ्या की जिरायती व बागायती जमिनीच्या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमिनीची खरेदी विक्री करण्यासाठी प्रांत अधिकाऱ्यांची जी काही परवानगी लागते. विहिरीसाठी किंवा शेतरस्त्यासाठी पाच गुंठे जमिनीच्या खरेदी विक्रीला परवानगी लगेच मिळते, पण त्यासाठी संबंधित विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्रे घ्यावी लागतात. याशिवाय गावापासून दोनशे मीटर अंतरातील क्षेत्रासाठी तशा परवानगीची गरज नसते. त्यांना तहसीलदार स्तरावर एनएची जी काही सनद मिळते. तर एकंदरीत बोलायचं झालं तर शेतकऱ्यांना जमिनीची जी काही खरेदी विक्रीचे व्यवहार करत असताना किंवा त्यांच्या ज्या काही परवानग्या मिळवताना बऱ्याच वेळा या ठिकाणी त्यांना हैराण व्हावं लागतं किंवा त्यांना बऱ्याच गोष्टींचा त्राससुद्धा होतो. तर एकंदरीत मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटू अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तर नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.